श्रीराम समर्थ. आपण ऐकत आहोत श्री श्रीराम महाराज रामदासी यांचे श्री ब्रह्मचैतन्य दासाचे आत्मकथन, अर्थात श्री सद्गुरू भक्ती साधनामृत, प्रकरण 16वे, पंढरपुरीचे मधुर स्मृतिधन. जेथून कृष्णा ओलांडून परतीरावर जातात त्या ठिकाणी येऊन पोहोचलो. योगायोगाने परगावाहून आलेली काही भक्तमंडळी परतीरावर जाण्यासाठी उभी होती. मला पाहून ती मंडळी म्हणाली, आमच्याबरोबर पलीकडे चला. आम्ही पलीकडे जाण्यासाठी एक बाजले बोलावले आहे. एवढ्यात अतकूर गावाहून 2-4 माणसे बाजले घेऊन आले. त्या बाजल्याला मोठमोठे तुंबड्या म्हणजे भोपळे बांधलेले होते. त्यामुळे हे बाजले त्या पाण्यावर तरंगत होते. आम्ही 5-6 मंडळी बाजल्यावर बसून गेलो. नंतर त्या 2-4 माणसांनी ही तुंबड्यांची नाव परतीरावर आणली. माझ्या श्रींची लीला अतर्क्य आहे. त्या भक्तमंडळींनी मला विचारले, आपण कोठे जाणार आहात? तेव्हा मी त्यांना सांगितले, मला नाशिकला जावयाचे आहे. त्यावर ती मंडळी म्हणाली, आम्ही पंढरपूरला जात आहोत, आमच्याबरोबर पंढरपूरला चला, तेथून आम्ही आपल्याला नाशिकला पाठवू. हे ऐकून माझे हृदय गहिवरले. त्यावेळी मजजवळ एकही पैसा नव्हता, परंतु माझ्याजवळ माझ्या श्रींची दिव्य शक्ती असल्याने मला कधीही कोणत्याही प्रकारची काळजी करण्याचा प्रसंग आला नाही. परंतु श्रींची स्वारी फार गमतीदार असल्याने कधीकधी अंतही पाहत असते. असे करण्यामागे श्रींचा उद्देश महान असतो. आपल्या भक्ताला सर्व बाजूंनी ते तयार करत असतात. श्रींची जी इच्छा तीच माझी, हा माझा सिद्धांत असल्यामुळे आम्हाला कधीही कोणत्याही बाबतीत विचार करण्याचा प्रसंग आला नाही. दुसऱ्या दिवशी दुपारच्या वेळी आम्ही सर्वजण भूवैकुंठ पंढरपूरला पोहोचलो. पंढरीच्या भूमीचा माझ्या पायांना स्पर्श होताच माझे अष्टसात्विक भाव एकाएकी जागृत झाले. आता आपल्याबरोबर आलेल्या मंडळींचा रामराम घेऊन आपण आपल्या मस्तीमध्ये राहावे असे वाटून मी त्यांना सांगितले, मला स्नान संध्येला उशीर लागेल, तरी आपण पांडुरंगाच्या दर्शनाला निघून जा, मी सावकाश येईन. हे ऐकून ती मंडळी जाण्यास तयार झाली. जाताना त्यांनी मला एक बंद लिफाफा दिला आणि ही मंडळी निघून गेली. मंडळी निघून गेल्यावर आमचे मस्तराम भीमेच्या तीरावर स्नानसंध्या करण्यासाठी आले.
भीमेकडे अर्थात चंद्रभागेकडे पाहून माझे मन अतिप्रसन्न झाले. माझ्या श्रींची आठवण होऊन माझ्या डोळ्यातून भीमा चंद्रभागा घळघळ वाहू लागल्या. मला श्रींच्या अनेक आठवणी येऊ लागल्या. मी त्या भीमा चंद्रभागेला म्हणालो, काय गं भीमेचंद्रे, माझ्या श्रींना तू खूप मनसोक्त स्नान घातले असशील ना? खरोखर तू किती पुण्यवान आहेस. द्वारकेचा लाल तुझ्या कुशीत येऊन पहुडला. माझ्या श्रींनी प्रत्यक्ष अयोध्यापतीला आणून तुझ्या नगरीत बसवला. माझ्या श्रींनी तुझ्या नगरी खूप लीला केल्या. खरोखर तू किती भाग्यवान आहेस. असे म्हणून मी भीमाचंद्रेला साष्टांग नमस्कार घातला. तोच माझ्या कानावर माझ्या प्राणनाथांचा मंजूळ आवाज आला. बाळ, अजूनही मी पंढरी नगरीत लीला खेळत असतो. श्रींचा आवाज कानावर येताच माझ्या नेत्रातून पाणी वाहू लागले. साष्टांग नमस्कार घालताना माझे मस्तक जमिनीवर टेकले होते. माझ्या मस्तकाच्या खाली जमीन नसून माझ्या श्रींचे ते अतिदिव्य सुगंधित चरकमल होते. नेत्रांनी श्रींच्या चरणांचे आपल्या भावरूपी जलांनी स्नान घालून पूजन केले. त्या नेत्रातून वाहणाऱ्या भीमाचंद्रा श्रींच्या चरणावर अभिषेक करू लागल्या. माझ्या श्रींना भावयुक्त प्रेम फार आवडते. श्रींची स्वारी अतिप्रसन्न झाली आणि त्यांनी मला आपल्या दोन्ही हातांनी वर उचलले आणि मी श्रींना अत्यंत भावविभोर होऊन आलिंगन दिले. त्यावर श्रींनीही मला घट्ट पकडले आणि म्हणाले, बाळ, तुझे हृदय हेच माझे हृदय आणि माझे हृदय हेच तुझे हृदय. असे म्हणून स्वारी अंतर्धान पावली. मला या श्रींच्या दिव्य आलिंगनाने अत्यंत आनंद झाला. आता चंद्राभीमेचे स्नान तसेच संध्यावंदन करण्याची आतुरता मावळली. ज्याच्या प्राप्तीसाठी तीर्थयात्रा करायची, ज्याच्यासाठी धार्मिक कृत्ये करायची, ज्याच्या प्राप्तीसाठी सगळा साधनांचा खटाटोप करायचा, तेच जर प्रत्यक्ष भेटले तर आता श्रींना आवडणाऱ्या नामाशिवाय काहीच करायला नको, असे म्हणून मी स्नानसंध्या न करताच भीमेच्या काठावर जपाला बसलो. एवढ्यात एक अतिसुंदर माऊली माझ्यासमोर आली आणि ती आपल्या हातातल्या घड्याने मला स्नान घालू लागली.
त्या माऊलीच्या अंगातून अतिदिव्य सुगंध येत होता. स्नान घालताना तिच्या चरणांकडे मी पाहिले तर त्या दोन चरणांचे रंग वेगळे होते. एक चरण अति गुलाबी रंगाचा होता तर दुसरा चरण सावळ्या रंगाचा होता. हे दृश्य पाहून माझ्या मनात विचार आला, हे असे कसे? माझ्या मनातला विचार त्या माऊलीने जाणला आणि म्हणाली, बाळ, एक चरण भीमेचा आणि एक चरण चंद्रभागेचा. आम्ही दोघी एकच आहोत. एकाच अंगाचे हे दोन भाग आहेत. असे म्हणून ती दिव्य माता अदृश्य झाली. ती ज्या ठिकाणी उभी होती त्या ठिकाणी तिच्या पावलांचे ठसे उमटलेले होते. ते पाहून मी त्या पावलांनाच सद्गुरुनाथ महाराज की जय असे म्हणून साष्टांग नमस्कार घातला. नंतर ती भीमा चंद्रभागेची सुंदर पावले अदृश्य झाली. माझ्या श्रींनी पंढरपूरमध्ये अनेक दिव्य लीला केल्या होत्या. त्याच पंढरपूरमध्ये श्रींनी श्रीराम प्रभूंची दिव्य स्थापना केली आहे. येथेच पंढरपूरमध्ये नाम श्रेष्ठ की रूप श्रेष्ठ हा दिव्य संवाद श्रींनी याच नगरीत केला होता. येथेच पंढरीरायाच्या मंदिरामध्ये मंदिरातल्या रंगशिळेवर उभे राहून स्वतःच्या रूपामध्ये विठ्ठलाचे दर्शन आपल्या भक्तांना दिले आहे. हरिहरामध्ये भेद मांडणाऱ्या सांगलीच्या विष्णुपंत नगरकरला पंढरपूरमध्ये श्रींचे दर्शन झाले. विठ्ठलाच्या बडव्यांचा तंटा श्रींनीच सोडवला. श्रींनी आपला पार्थिव देह सोडण्यापूर्वीची शेवटची दिव्य गुरुपौर्णिमा या विठूच्या नगरीतच केली होती. याच नगरीत श्रींची आणि शिष्योत्तम ब्रह्मानंदांची या इहलोकातील अंतिम भेट याच पंढरपुरामध्ये झाली होती. या दिव्य पंढरपुरात श्रींनी अनेक दिव्य लीला केल्या आहेत. म्हणूनच पंढरीबद्दल मला खूप प्रेम वाटू लागले. माझे प्राणनाथ अनेक वेळा या विठूचे दर्शनासाठी येत असत. हे आठवून मला या श्रींच्या विठूबद्दल हृदयात प्रेम येऊ लागले. याच विठूच्या मंदिरातल्या रंगशिळेवर उभे राहून श्री आपल्या भक्तांना म्हणाले होते, घ्या पांडुरंगाचे दर्शन. तेव्हा या स्वारीने पांडुरंगासारखे आपले दोन्ही हात कमरेवर ठेवले होते. खरोखरच ज्यांनी या चालत्या बोलत्या श्री पांडुरंगाचे दर्शन घेतले त्या मंडळीचे किती दिव्य भाग्य असेल.
या दिव्यलीला ज्यांनी पाहिल्या ती मंडळी धन्य होत. असे श्रींचे अनेक प्रसंग आठवून माझे डोळे पाण्याने भरून आले आणि आमची स्वारी श्री पांडुरंगाच्या मंदिराकडे वळली. मंदिराचा शिखर कलश पाहून तेथेच शिरसाष्टांग नमस्कार घालून पुढे निघालो. मंदिराच्या महाप्रवेशद्वारातून आत जाताच माझ्या हृदयातले नामस्मरण वैखरी वाणीत प्रगट झाले आणि आता श्रीराम जय राम जय जय राम हा मंत्र मी हळूहळू आवाजात अतिवेगाने म्हणू लागलो. दर्शनार्थी भक्तांची गर्दी विशेष नव्हती, त्यामुळे मी लवकरच मंदिराच्या सभामंडपात येऊन पोहोचलो. तेथील दर्शनार्थी भाविकांना मी विचारले, का हो, येथे रंगशिळा कोठे आहे? त्याबरोबर एकाने मला ती शिळा दाखवली. त्याबरोबर मी त्या रंगशिळेकडे गेलो. पाहतो तर काय चमत्कार, त्या शिळेवर श्रींची स्वारी विठ्ठलासारखे कमरेवर दोन्ही हात ठेवून माझेकडे पाहून स्मितहास्य करू लागली. माझ्या या पांडुरंगाला पाहून मला प्रेमाचे भरते येऊन मी श्रींना साष्टांग नमस्कार घातला आणि श्रींच्या पुढे हात जोडून उभा राहिलो. एवढ्यात ही स्वारी अदृश्य झाली. तेव्हा मला आजूबाजूच्या गर्दीचे भान नव्हते. एवढ्यात एक भाविक मजजवळ आले आणि म्हणाले, चला, तुम्हाला पांडुरंगाने आत बोलावले आहे. असे म्हणून त्वरेने त्यांनी मला हाताला धरून जवळच्या वाटेने गर्भगृहात घेऊन गेले. आत गेल्याबरोबर पांडुरंगाच्या चरणावर डोके ठेवले आणि नंतर मी पांडुरंगाच्या चेहऱ्याकडे पाहिले तर तेथे तेच रंगशिळेवरचे श्रींचे ध्यान प्रत्यक्ष उभे असलेले दिसले. त्याबरोबर मी श्रींना दंडवत केला आणि पुन्हा श्री पांडुरंगाची स्वारी पूर्ववत दिसू लागली. तिथल्या पुजाऱ्याच्या मुलाने पांडुरंगाच्या गळ्यातला पुष्पहार माझ्या गळ्यात घातला आणि प्रसाद म्हणून पांडुरंगाच्या चरणावरच्या तुळशी दिल्या. त्या दिव्य प्रसादाला मी माझ्या मस्तकाला लावून तो प्रसाद झोळीत ठेवला आणि आमची स्वारी अति आनंदाने महाद्वाराच्या बाहेर रस्त्यावर आली. तिथल्या दुकानदाराला विचारले, येथे श्री गोंदवलेकर महाराजांचे श्रीराम मंदिर कोठे आहे? तेव्हा त्यांनी मला व्यवस्थित मार्ग सांगितला आणि मी त्या दिव्य राम मंदिराकडे चाललो. चालता चालता मला त्या राम मंदिरातला एक श्रींचा प्रसंग आठवला. तो प्रसंग असा. सांगली शहरामध्ये विष्णुपंत नगरकर नावाचे एक सज्जन राहत होते.
हे सज्जन श्री शंकराचे कट्टर भक्त होते. यांचा साधनाक्रम अतिदिव्य होता. पहाटे लवकर उठून स्नानसंध्या करून मातीची छोटी शिवलिंगाची पिंडी म्हणजे शाळुंका करून त्याची अत्यंत प्रेमाने पूजा करत असत. नंतर शिवलीलामृताचा पाठ करीत असत. असा कार्यक्रम त्यांनी अनेक वर्षे चिकाटीने निष्ठेने सांभाळला. हे सज्जन दिवसभर ओम नमः शिवायचा जप करीत. यांची शिवभक्ती अतिदिव्य होती. परंतु हे विष्णुपंत नगरकर विष्णू भक्तांची टिंगल करीत असत. ते श्रीकृष्णाच्या लीलांची चेष्टा करून त्याला कुत्सितपणे हसायचे. तसेच कृष्णाच्या भक्तांची वाटेल ती निंदा करायचे. या सज्जन शिवभक्ताचे वागणे माझ्या श्रींना अंतर्ज्ञानाने कळले. विश्वामध्ये प्रत्येक ठिकाणी काय चालले आहे हे माझ्या श्रींना एका जागी बसून सर्व कळत असे. श्रींना या शिवभक्ताची दया आली आणि त्यांनी त्याला दृष्टांत दिला तो असा. एके दिवशी हे शिवभक्त शंकराचे ध्यान लावण्यास बसले, परंतु त्यांना शंकराचे ध्यान न लागता त्यांना तंद्री लागली. त्या तंद्रीमध्ये त्यांना एक दृश्य दिसले. एका अरण्यामध्ये अत्यंत शांतता असून आजूबाजूला फुलाफळांनी भरलेले वृक्ष व लता आहेत. जवळच एक नदी संथपणे वाहत असून तिच्या एका तीरावर फार सुंदर शिवालय आहे. पंतांनी नदीमध्ये स्नान केले आणि मंदिरात जाऊन शंकराची पूजा करण्यास आरंभ केला. ओम हर हर महादेव असे म्हणून ते गंध लावू लागले. तेवढ्यात शंकराच्या पिंडीमधून एकदम श्रींची स्वारी प्रगट झाली. माझ्या श्रींना पाहून पंत महाशय भीतीने घाबरले आणि हे कोण दिव्यसिद्ध पुरुष आहेत याचा विचार करू लागले. श्रींच्या पायात रत्नजडित खडावा, गळ्यात कंठी आणि तुळशीच्या माळा, अंगामध्ये भगवी कफनी, कपाळावर केशरी गंधाचे त्रिपुंड, एका हातात कुबडी व दुसऱ्या हातात तुळशीची माळ होती आणि मुखाने श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा उच्चार चालू होता. श्रींनी विष्णुपंताकडे फारच प्रेमाने पाहिले आणि जय जय रघुवीर समर्थ असा घोष केला. श्रींच्या प्रेमळ नजरेकडे पाहून पंतांची भीती निघून गेली आणि ते श्रींचे दिव्य तेज पाहून त्यांच्या चरणावर दंडवत पडले आणि हात जोडून श्रींपुढे उभे राहिले. तेव्हा श्री म्हणाले, अरे विष्णुपंत, तू शंकराचा मोठा भक्त आहेस हे चांगले आहे, पण तू कृष्णाची निंदा का करतोस? श्री शंकर आणि श्रीकृष्ण एकाच परमात्म रूपाची दोन व्यक्त रूपे आहेत हे तुला माहीत नाही का?
हरिहरामध्ये भेद नाही असेच श्रुतीस्मृती सांगतात ना, तर आजपासून विष्णू भक्तांची निंदा करायचे तू सोडून दे. अशी निंदा करण्याने तुझ्या शिवाच्या उपासनेला कमीपणा येतो, हे तुला समजत नाही. आजपासून तू रोज शालिग्रामची पूजा करीत जा. विष्णूचे पूजन केल्याने शिव खात्रीने प्रसन्न होईल, याबद्दल संशय घेऊ नकोस. हे श्रींचे दिव्यामृत ऐकून पंतांच्या डोळ्यातून झरझर पाणी वाहू लागले. त्याने शंकराच्या पूजेसाठी आणलेल्या साहित्याने श्रींची पूजा अत्यंत भक्तिभावाने केली. त्यावेळी श्रींनी त्याच्या पाठीवरून हात फिरवला आणि पुन्हा आपली भेट होईल असे सांगून अदृश्य झाले आणि पंतांची तंद्री उतरली. ते भानावर आल्यावर थोडा वेळ स्वस्थ बसले. श्रींच्या दिव्यछबीचा ठसा त्यांच्या अंतःकरणावर उमटला होता. केव्हाही डोळे मिटले की श्रींची छबी त्यांच्यासमोर येत असे. श्रींच्या आदेशानुसार दुसऱ्या दिवसापासून ते शालिग्रामची पूजा करू लागले आणि शंकराचे ध्यान न करता श्रींचेच करू लागले. असे काही दिवस गेल्यावर त्यांना श्रींच्या वचनाची आठवण झाली, पुन्हा आपली भेट होईल. हे आठवून श्रींना भेटण्याची आतुरता पंतांना लागली. श्रींच्या पाहिलेल्या छबीवरून हे रामदासी साधू असावेत असा त्यांनी अंदाज केला. त्याप्रमाणे त्यांनी सांगलीत येणाऱ्या प्रत्येक साधूला पाहण्यासाठी जाऊ लागले. नंतर ते सज्जनगडला जाऊन आले, परंतु श्रींची भेट झाली नाही. तेव्हा पंत फार अस्वस्थ झाले आणि श्रींच्या छबीचे वर्णन करून ज्याला त्याला विचारू लागले, का हो, अशा साधूला तुम्ही कोणी पाहिले आहे का? पंतांच्या मित्रांपैकी एकजण नुकताच पंढरपूरला जाऊन आला होता. श्रींची स्वारी एकादशीच्या निमित्ताने तेथे आलेली असल्याने त्याला श्रींचे दर्शन झाले होते. म्हणून तो पंतांना म्हणाला, पंत, तुम्ही वर्णन करता अगदी असेच एक साधू ज्यांचे नाव श्री गोंदवलेकर महाराज असे आहे, त्यांना मी परवाच पंढरपूरच्या राममंदिरात पाहिले. हे ऐकल्याबरोबर पंतांना खूप आनंद झाला आणि ते सरळ गाडीत जाऊन बसले आणि पंढरपूरला येऊन पोहोचले. पांडुरंगांचे दर्शन घेऊन पांडुरंगाला प्रार्थना केली की हे पंढरीनाथा, सद्गुरूंना भेटण्यासाठी मी मोठ्या आशेने आलो आहे, तरी माझी निराशा करू नकोस. इकडे श्रींची स्वारी आदल्या दिवशीच गोंदवल्यास जाणार होती. बैलगाड्या जुंपून सर्व तयारी देखील झाली होती.
इतक्यात एक बाई आपल्या 3 वर्षाच्या मुलाला घेऊन दर्शनास आली. तेव्हा श्रींनी त्या लहान मुलीला सहज विचारले, बाळ, आज गोंदवल्यास जाऊ का नको? मुलगी म्हणाली, आज नको. लगेच श्रींनी जाणे रहित केले. तेव्हा श्रींची स्वारी कमरेवर हात ठेवून जणू काही कोणाची वाट पाहत असावेत असे उभे होते. पंतांनी श्रींना अगदी बरोबर ओळखले. श्रींना पाहून पंतांचे अष्टसात्विक भाव जागृत झाले. त्यांना अत्यंत गहिवरून आले. पंतांच्या डोळ्यातून घळघळ पाणी वाहू लागले. पंतांची गात्रे विकल झाल्यामुळे त्यांच्याने पुढे पाऊल टाकवेना. तेव्हा त्यांची अवस्था पाहून श्रींनी पुढे होऊन त्यांना प्रेमाने पोटाशी धरले आणि श्री म्हणाले, शालिग्रामची पूजा चालू आहे ना? पंतांनी मानेने हो म्हणून सांगितले. श्रींनी त्यांना शांत केले आणि खाली बसवले. दुसऱ्या दिवशी पंतांनी श्रींना अनुग्रह मिळावा म्हणून प्रार्थना केली. तेव्हा श्रींनी त्यांची सर्वांपुढे प्रशंसा करून त्यांना शंकराला अतिप्रिय असलेले रामनाम दिले आणि म्हणाले, पंत, श्री शंकराला अत्यंत प्रिय असलेले रामनामच आपण घ्यावे. श्रीराम. हरिओम तत्सत.